आष्टी आणि शिरूर कासार या दोन तालुक्यामध्ये अतिप्रचंड त्या ठिकाणी महापूर आल्याचं चित्र आहे, परंतु बाकीचे सर्व रेस्क्यू करण्यात आलेलं आहे. फक्त आता प्रश्न जो आहे तो टाकळसिंग आणि सांगवी आष्टी या दोन गावाचा राहिलेला आहे. आणि आता आम्ही या ठिकाणी SDM, तहसीलदार आणि सर्व विभागाचे प्रमुख यांची बैठक घेतोय आणि उद्या सकाळी अर्ली मॉर्निंग सकाळी 7 वाजल्यापासून पंचनाम्याचं काम सुरू कसं होईल हे पाहतोय. आणि शिरूर कासारमध्ये सकाळी 10 वाजता मिटिंग घेऊन 11 वाजल्यापासून त्या ठिकाणी पंचनाम्याचं काम सुरू होईल. नुकसान प्रचंड झालेलं आहे. शेतकऱ्यांचं शेतीचं नुकसान झालेलं आहे, घरादाराचं नुकसान झालेलं आहे, जनावरांचं नुकसान झालेलं आहे, काही व्यापारी, छोटे व्यापारी यांचंही नुकसान झालेलं आहे. परंतु ज्यांचं कोणाचं नुकसान झालं असेल त्या सर्वांना माझी विनंती आहे की घाबरू नका, शासन आपल्या सोबत आहे आणि 100% लवकरात लवकर पंचनामे करून याची मदत जी आहे ती आम्ही सर्व शेतकऱ्यांच्या आणि सर्व घटकांच्या पर्यंत पोहोच करण्याचं काम त्या ठिकाणी करणार आहोत. कोणीही घाबरण्याची आवश्यकता नाही. आणि आजही रात्री म्हणजे आजचा दिवस, उद्याचा दिवस आणि परवाच्या दिवसापर्यंत हवामान खात्याचा अंदाज असा आहे की आणखी 2 दिवस पाऊस राहण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळं सगळ्याच यंत्रणा बी आणि गावचे जे प्रमुख आहेत आणि सर्व ग्रामस्थांनी सुद्धा अलर्ट मोडवरती राहावं अशा प्रकारची विनंती आहे.